सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेमधील होम हवन या विधीच्या दिवशी 7 नंदीध्वजांची मिरवणूक निघाली होती. त्यावेळी बैलगाडीमध्ये श्री सिद्धेश्वर यांच्यासोबत महात्मा बसवेश्वर यांची प्रतिमा लावली होती. काही वेळाने ही मिरवणूक पुढे आली असता महात्मा बसवेश्वरांची प्रतिमा पेपरने झाकली गेली. होम मैदानाजवळ ही मिरवणूक आली असता त्यावेळी महात्मा बसवेश्वर यांची प्रतिमा काढून टाकण्यात आली असे पाहायला मिळाले. या सर्व घटनेचे फोटो सोलापूरच्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत आणि त्याचा लिंगायत समाजातून तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात येत आहे. लिंगायत समाजाचे नेते विजयकुमार हत्तुरे यांनी या घटनेबाबत निषेध करताना तुम्हाला श्रीराम चालतो तर महात्मा बसवेश्वर का नाही असा सवाल केला असून नंदीध्वज मिरवणुकीमध्ये विजयकुमार देशमुख यांच्या नंदीध्वजाला या मिरवणुकीत श्रीरामांची प्रतिमा लावली होती. हत्तुरे यांनी पोलीस आयुक्तांना पत्र देऊन या वृत्तीची चौकशी करण्याची मागणी केली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.